राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात येत्या काळात कोणता स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतो. बघा, हा जो आहे प्रेस्टीज रिअल इस्टेट, ठीक आहे, प्रेस्टीज इस्टेट किती दिवस हा कन्सोलिडेशनमध्ये होता बघा, एकवीस ते जवळजवळ तेवीस, दोन वर्ष कन्सोलिडेशनमध्ये होता आणि त्यानंतर त्याने हे कन्सोलिडेशन ब्रेक केलं. पाचशे चौदा ते आता कुठपर्यंत आला आहे, इथपर्यंत दोन हजार, म्हणजे दीड हजार पॉईंट त्याने कव्हर केले. आता इकडे बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं, हां, आणि ही कंपनी डिव्हिडंड पण देते बरं का, एक रुपया ऐंशी पैसे डिव्हिडंडसुद्धा देते, एक रुपये पन्नास पैसे डिव्हिडंड देते. स्टॉकच्या मानाने ॲक्च्युअली कमी डिव्हिडंड देते. तर आता आपल्याकडे इथे बघितल्यावर असं लक्षात येईल, हा झाला आहे डब्ल्यू पॅटर्न. तुम्ही बघत असाल की हा डब्ल्यू पॅटर्न झालेला आहे, म्हणजे खाली आला, परत वरती गेला, परत खाली आला आणि परत वरती गेला. आणि ही जी ट्रेंड लाईन आहे आपली, इथे रेजिस्टन्स घेतला, रेजिस्टन्स घेतला, रेजिस्टन्स घेतला आणि इथे तो रेजिस्टन्स त्याने ब्रेक केला आणि इथे छान असा व्हॉल्यूमसुद्धा आलेला आहे. ठीक आहे, इथे असं छानसुद्धा व्हॉल्यूम आलेला आहे. इथे या ठिकाणी व्हॉल्यूमसुद्धा छान आलेला आहे. ओके, खाली ठीक, तर व्हॉल्यूम पण छान आलेला आहे आणि ब्रेकआउट पण छान दिलेला आहे, ब्रेकआउट पण छान असा दिलेला आहे. तर आता आपलं टार्गेट कुठपर्यंत असू शकतं, आपण हे सगळं काढूया म्हणजे आयडिया येईल. ठीक आहे, तर आता आपलं टार्गेट नक्की आणि स्टॉप लॉस कुठे असेल हे बघूया आपण. तर समजा तो आपण इथे एंट्री घेतली, आपण ॲक्च्युली डब्ल्यू पॅटर्न जेव्हा होतो तर तेव्हा इत इथे स्टॉप लॉस ठेवावा लागतो. ठीक आहे, पण हा खूप मोठा स्टॉप लॉस होईल, तर आपण काय करूयात, इथे स्टॉप लॉस ठेवूया एकशे तीस पॉईंट, कारण की हा स्टॉक पण खूप मोठ्या किमतीचा आहे आणि असे जे एक हजारच्या वरती दीड हजारच्या वरती जे स्टॉक असतात ना, एका दिवसात पन्नास पन्नास शंभर शंभर पॉईंट वरती खालती जात असतात. ठीक आहे, तर आपण बघायला गेल्यास हा स्टॉप लॉस आपला बरोबर आहे. जर तुम्हाला वाटतं की जास्तच होतोय, पण बघा एक हजार आठशेचा स्टॉक आहे, आपण थोडे ना हजार क्वांटिटी घेणार किंवा शंभर क्वांटिटी घेणार. ठीक आहे, समजा आपण बहात्तरला लावला, हा खूपच स्टॉक खूपच स्टॉप लॉस कमी होईल, पण मिनिमम टार्गेट आपलं बघायला गेलं तर हे एकशे चौऱ्याऐंशी तरी पॉईंट असायला हवं. पण ह्याच्याकडे बघता बघूयात आपण ह्याचं फंडामेंटल काय आहेत? हां, India's Nitco raises an order from Prestige Estate project. Okay, म्हणून हा वाढला आहे. ठीक आहे. आप मग हे ऑर्डर पण मिळालेले आहेत आणि टेक्निकली पण वाढलेलं आहे. अजून बघूयात, dividend ten point six five percent देतो. हे आहे ब्लूमध्ये रेव्हेन्यू, नंतर नेट इन्कम, मार्जिन. रेव्हेन्यू पंचवीस ट्वेंटी पॉईंट ट्वेंटी फाय होता, आता twenty four point twenty five झालेला आहे. नेट इन्कम होती टू पॉईंट थर्टी थ्री, आता one point ninety two. Net margin लेवनचं झालेलं आहे सेवन. हे प्लस मायनस होत असतं बघा, सिक्स झालं, नंतर लेवन झालं आणि नंतर परत कमी झालं, हे प्लस मायनस होत असतं. पण इथे आणि आपला हा जो आहे डब्ल्यू पॅटर्नसुद्धा छान झालेला आहे टेक्निकली. आणि आपलं टेक्निकली टार्गेट म्हणजे मार्केट जिथून खाली पडलेलं आहे इथून इथून वरती जाण्याचे, इथपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. तर अगोदर अजून काय आहे का बघूया कंपनीबद्दल माहिती. तर रेटिंगसुद्धा प्रेस्टीजचं रेटिंगसुद्धा बाय दिलं आहे, अनालिस्ट रेटिंगसुद्धा बाय आहे. One year price target one nine one one आहे. ॲक्च्युली ते झालेलं आहे, एका वर्षापूर्वीच दिलं होतं. Engage in development, construction, leasing of property, भाड्याने वगैरे देत असतात त्या. ठीक आहे. व्हॉलॅटिलिटी व्हॉलॅटिलिटी कर्व आहे हा, त्याच्याशी काही लेणं देणं नाही आपल्याला. बघायला गेल्यास छान असा ब्रेकआउट झालेला आहे आणि छान असं टार्गेट आपल्याला मिळू शकतं. पण ऑब्झर्वेशन असं आहे की बघा तो दोन हजारपासून म्हणजे आपण बघित बघू दोन हजारच्या आसपास मार्केट कधीही जात असतं. रेझिस्टन्स असा असतो की हजार, दोन हजार, दीड हजार हे जे होल नंबर असतात तिथूनच मार्केट रिटर्न होत असतं. मग असं नाही की फक्त दोन हजारपासूनच, दोन हजारच्या वरती पण पन्नास साठ पॉईंट मार्केट जाऊ शकतं. तसंही हे दोन हजार शहात्तरपर्यंत गेलेलं आहे आणि तिथून हे बघूया तर दोन हजार हां दोन हजार छप्पनपर्यंत गेलेलं आहे आणि तिथून मार्केट पुन्हा खाली आहे. आता जर आता एक पहिलं टार्गेट मिनिमम दोन हजार तरी असायलाच पाहिजे आणि दोन हजार हा राऊंड नंबर जर ब्रेक झाला तर पुढे टार्गेट दोन हजार पाचशेपर्यंत असायला पाहिजे. पण हे असं नाही की एका दिवसात दोन दिवसात येईल. ठीक आहे, मार्केटचा तरीही काय भरोसा नाही, मार्केट पाच सहा दिवसात टार्गेट सगळं आणू शकतं. ठीक आहे. एक आपल्याकडे कोणता तरी फार्मास्युटिकलची कंपनी आहे, काही दिवसातच छान टार्गेट मिळाला. आता बघा समोरच बघा कल्याणजी एक कंपनी आहे, आपण जर कल्याणजीकडे बघूया त्याचं टार्गेट बघा किती दिवसात ते मार्केट बघा ना, ऑलमोस्ट इथे आपण बघूयात, इथे जून चोवीस चारशे दोन होती, आणि आता सातशे एक्क्याऐंशी आहे सप्टेंबरला, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पाच सहा महिन्यात टार्गेट मिळालं. म्हणजे एवढं मोठं टार्गेट मार्केटने दिलं. तर मला असंच म्हणा मलाही असं म्हणायचं आहे की मार्केटचा काही भरोसा नाही, मार्केट टार्गेट देतं तर दोन चार दिवसातच देतं. पण आपलं आपल्या टार्गेटकडे बघा, ते कधीही मिळू द्या, कधी कधी एक वर्षाने टार्गेट मिळतं आणि स्टॉपलॉस पण हिट होत नाही, मग तिथे थांबावं. कधी कधी आपल्याला वाटतं की अरे पैसे गुंतून राहिलेत उगाचच, त्यापेक्षा मी दुसरीकडे टाकतो, पण इथं आपला स्टॉपलॉसही हिट झाला नाही आहे. कधी कधी काही कंपन्या खूप स्लो मुव्हिंग असतात, स्लो मुव्हिंग म्हणजे खूप हळूहळू हळूहळू जातात. तर त्याच्यामुळे आता हे बघा, ही एल टी एफ एच एक कंपनी आहे. आता ह्याच्याकडे बघा किती स्लो मुव्हिंग आहे, किती हळूहळू हळू चाललेली आहे. आता वरून खाली वन एटी एटचं आता खाली आलेले आहे. तर खूप पूर्णपणे आपण जर बघ बघायला गेलं तर खूप स्लो अशी कंपनी आहे ही. बघा ना, खूप स्लो होती, खूप दिवस इथं कन्सोलिडेशन काढलं आणि त्यानंतरनं मग ती चालायला पुढे चालायला गेली. ठीक आहे, आता ह्याचं जर हा हाय होता म्हणून तो वरती गेला, आपण ह्याबद्दल नंतर बोलू. पण मला असं म्हणायचं आहे की काही कंपन्या स्लो असतात, काही कंपन्या खूप फास्ट असतात आणि फास्ट खूप लवकर टार्गेट अचीव होतात. त्याच्याप्रमाणे बघायला गेलं तर ह्या प्रेस्टीज इस्टेटचंही टार्गेट असं मला असं वाटतं की लवकर अचीव व्हायला हवं. ठीक आहे, कधीही मार्केटचा अभ्यास करताना ना अगोदरचा इतिहास बघा, म्हणजे बॅक टेस्टिंग करा, अगोदर मार्केटने कसं केलं, अगोदर अशाच प्रकारचं झालं होतं का. ठीक आहे, तर त्याप्रमाणे आपण हे करू शकतो. आता मी तुम्हाला हे इथं दाखवलं की हा जो आहे किती किती छान असा बघा बॉक्स पॅटर्न बनवला आहे आणि दोन वर्ष है ना, म्हणजे एकवीस ते तेवीस इथे एवढं कन्सोलिडेशन केलेलं आहे. तर आपल्याकडे तसाच एक स्टॉक आहे, तुम्ही बघू शकाल, जिंदाल वर्ल्ड वाईड. हा बघा ना, खूप दिवसापासून हा पण कन्सोलिडेशन करतोय. आता ते कन्सोलिडेशन मोठं दिसतं आता दिसायला तर, कारण की बघा एवढा एवढा मोठा कन्सोलिडेशन आहे. ठीक आहे, हा ते बाईंग ते जस्ट लिहिलेलं आहे, कोणाला ते शिकवत होतो तेव्हा. तर खूप मोठा असा कन्सोलिडेशन झालेला आहे. तर four seventy six, four eighty one किंवा इथून फोर थर्टी सिक्स जरी ब्रेक केला ना, खूप छान असा वरती जाऊ शकतो. आपण हे हे करूयात, मोठं जरा करूयात म्हणजे तुम्हाला दिसेल प्राइजेस. ठीक आहे, तर किती आहे आता फोर वन थ्रीवर आहे. बघा ना, खूप दिवसापासून कन्सोलिडेशन करतोय, बावीस पासून बावीस, तेवीस, चोवीस इथपर्यंत आहे, बरोबर आहे. तर हा एक बॉक्स, ह्याला बॉक्स पॅटर्न म्हणतो आणि हा छान असा बॉक्स पॅटर्न ब्रेक झाला तर खूप वरती जातो. याला काही लोक बॉक्स पॅटर्न म्हणतात, काही लोक कन्सोलिडेशन पिरियड खूप जास्त झाला, काही म्हणतात ॲक्युम्युलेशन झालेलं आहे, मग त्याच्यानंतर ना मार्केट वरती जाणार, हे असं गोष्टी असतात. तर अशा स्टॉककडे तुम्ही बघत राहा आणि असे स्टॉक पिक करत राहा, म्हणजे तुम्हाला कळलं की हा असा बनतोय, खूप वर्षापासून कन्सोलिडेशनमध्ये आहे आणि ब्रेकआउट देणार आहे किंवा दिलेला आहे, तिथे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या आणि तिथे जास्तीत जास्त थांबण्याचा प्रयत्न करा. कारण असे स्टॉक आहेत ते एकदा का त्या कन्सोलिडेशन फेजमधून निघाले ते ते लवकर थांबत नाहीत, खूप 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 म्हणजे खूप वरती जातात. अशा प्रकारे तुम्हाला मी अजून एक उदाहरण देतो. इथे एक फॅक्ट फॅक्ट बघूया आपण, fact F A C T. Backtest जास्तीत जास्त करा तर तुम्हाला हे होईल. बघा एक हजार एक वर आहे बरं का. आता तेच तुम्ही म्हणाल की अगोदर कितीला आहे बघूयात. बघा ह्याने पण किती दिवस कन्सोलिडेशन केलं, किती एकवीस पासून कधीपर्यंत बावीस, एक एक वर्ष कन्सोलिडेशन केलं आणि ब्रेक केला एकशे चौऱ्याऐंशी, तो कुठपर्यंत गेला बघा, एकशे चौऱ्याऐंशी तर एक हजार दोनशे एक हजार एकशे चौऱ्याहत्तर पर्यंत गेला. तर एवढ्या मार्केटने या फॅक्टने लोकांना भरभरून दिलं. तर म्हणून म्हण-, मला म्हणायचं आहे की जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल तर तो स्टॉक जास्तीत जास्त जास्तीत जास्त होल्ड करायचा प्रयत्न करा. तुम्हाला प्रॉफिट दिसत असेल पण थांबा, जास्तीत जास्त जास्तीत जास्त प्रॉफिट घ्यायचा प्रयत्न करा. पण एकदा का तुम्हाला प्रॉफिट दिसला आणि तो लॉसमध्ये या लागला तर मग तिथे थो-, थोडंसं मार्केट, अ, म्हणजे बाईंग नका करू. मार्केट क-, लॉसमध्ये जात असेल तर बाईंग नका करू. तुम्हाला कधी कधी आपल्याला वाटतं की अरे ॲव्हरेज करू, ॲव्हरेज करू, खाली चाललाय तर ॲव्हरेज आपला कमी येईल, नको. कारण की कधी कधी काय होतं, आपला बाईंग ॲव्हरेज खूप वरचा होतो, बरोबर आहे, आणि मार्केट अजून खाली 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 जातं आणि मग बाय करायला आपल्याकडे पैसे नसतात, असं आहे. ठीक, चला तर अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.